उरळी देवाची फुरसुंगी नगर परिषदेमधील प्रभाग क्रमांक नऊ साठी संदीप हरपळे आणि सुधा संजय हरपळे यांनी आपला उमेदवारी अर्ज जनतेच्या उपस्थितीमध्ये दाखल केलाय. तर प्रभागाच्या विकासासाठी तसेच प्रत्येक नागरिकाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असं या दोन्ही उमेदवारांनी स्पष्ट केलंय. तर पिण्याचे पाणी, रस्ते, आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत प्रश्नांवर सकारात्मक आणि ठोस काम करण्याची क्षमता आमच्यामध्ये असून प्रभागाचा सर्वांगीण विकास हीच आमची प्राथमिकता असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तर ही लढाई केवळ सत्तेसाठी नसून प्रभागाच्या भविष्य निर्मितीची आहे असं त्यांनी महा मतदारांना उद्देशून म्हटलंय. तर प्रभागातील नागरिकांच्या निस्सीम विश्वासाची, आशीर्वादाची आणि ठाम पाठिंब्याची आवश्यकता असल्याचं देखील त्यांनी याप्रसंगी आवर्जून सांगितलंय. कृती आणि दूरदृष्टीवर उभा राहणारा प्रभाग घडवण्याचा निर्धार व्यक्त करत तुमचा एक विश्वास प्रभाग क्रमांक नऊच्या विकासाला बळ देईल असा विश्वास दोन्ही उमेदवारांनी व्यक्त केलेला आहे.
आगामी होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक नऊ मधून सुधाताई हरपळे, संदीप बापू हरपळे हे इच्छुक उमेदवार आहेत आणि त्यांचा आज फॉर्म जो आहे तो आपल्या माध्यमातून भरण्यात आलेला आहे. काय सांगाल?
अतिशय आनंद होत आहे की आपण आता गेले दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीसपर्यंत कुठलीही स्थानिक पातळीवरची इलेक्शन झाली नव्हती. आज खऱ्या अर्थानं हा निवडणुकीचा जो काही उत्सव आहे तो आज या ठिकाणी फुरसुंगी आणि उरुळीकर साजरे करत आहेत. त्यामुळं अतिशय आनंदाची बाब आहे, कारण स्थानिक प्रश्न जे असतात ते नागरिकांना मांडायचे असतात, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे प्रतिनिधी नसेल तर खूप मोठ्या अडचणी निर्माण होत असतात आणि आज ते प्रतिनिधी या ठिकाणी मिळणार आहेत, त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना खूप मोठा आनंद होत आहे. आणि त्याचबरोबर आम्हालाही आनंद होत आहे की जे काही या ठिकाणी जी काही गती होती आपल्या फुरसुंगीच्या विकासाची ती कुठेतरी खुंटली होती आणि ती आज नक्कीच इलेक्शन झाल्यानंतर त्याला कुठेतरी गती मिळणार आहे आणि जो काही या ठिकाणी बॅकलॉग होता तो भरून निघणार आहे. त्यामुळं आम्हाला अतिशय आनंद होत आहे आणि उत्साही सर्व नागरिकांमध्ये आहे, उमेदवारामध्ये आहे आणि सर्वच उमेदवार या ठिकाणी अतिशय आनंदामध्ये आपले फॉर्म या ठिकाणी भरायला येत आहेत.
आगामी निवडणूक आपण कोणत्या मुद्द्यावरती लढणार आहात, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं मी जसे मगाशी म्हटलं की दोन हजार सतरानंतर या ठिकाणी लोकप्रतिनिधी नसल्याकारणाने लोकांचे स्थानिक मुद्दे जे असतात, कारण खासदार आमदार हे मोठ्या मुद्द्यापुरते मर्यादित राहतात, परंतु जे सर्वसामान्याला भेडसावणारे पाणी प्रश्न असेल, ड्रेनेज व्यवस्था असेल, लाईट व्यवस्था असेल, स्ट्रीट लाईट असेल, अंतर्गत ड्रेनेज लाईन असतील, त्याचबरोबर तुमचे किरकोळ जे गल्लीबोळातून गट्टू बसवणे असतील, छोटे छोटे पथ विभाग जे असतात ते उखडलेले असतात ते बसवणे असेल, साधे साधे खड्डे जरी बुजवायचे म्हटलं तरी प्रॉब्लेम होता. आणि सर्वात मोठी समस्या आहे ते कचऱ्याची, की जी कचऱ्याची समस्या जसं नागरीकरण वाढते तशी समस्या वाढते आणि त्याला कुठेतरी मार्गस्थ होण्याकरता आज ही इलेक्शन होणं गरजेचं होतं आणि त्या मुद्द्यांकरताच या ठिकाणी स्थानिक इलेक्शन आम्ही लढत आहोत.
वयोवृद्ध महिला, ज्येष्ठ नागरिक आणि युवा पिढीसाठी आपली काय धोरणं असतील?
खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर फुरसुंगीमध्ये आज जर विचार केला तर कुठलीही शासकीय एकही आत्तापर्यंत म्हणजे जे आपण नाना नानी गार्डन म्हणतो, चिल्ड्रन पार्क म्हणतो, ते आज या ठिकाणी नाही आहे. तर आमची ती संकल्पना राहील की मुलांसाठी आणि यांच्याकरता एक भव्य दिव्य क्रीडांगण व्हावं, नाना नानी पार्क व्हावं, एक चांगलं सुसज्ज असं या ठिकाणी बागबगीचा व्हावेत. परिसर जसं वाढ आहेत त्या न्याय त्या त्या परिसरामध्ये छोट्या मुलांकरता खेळण्याचे छोटे छोटे पार्क व्हायला हवेत, अशी आमची एक कल्पना आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असतील, लहान मुलांसाठी प्ले ग्रुपचे छोटे जे काही इन्स्ट्रुमेंट असतात त्या त्या प्रभागामध्ये उभं करणं हे आमचा मानस राहील. आणि सर्व ज्येष्ठांना आणि मुलांना कसं जास्तीत जास्त चांगल्या प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध होतील, म्हणजे उदाहरणार्थ बस सेवा असेल ती कशी छोट्या छोट्या एरियापर्यंत पोहोचेल, कारण आता फक्त एकच रूट फुरसुंगीमध्ये चालतो. नागरीकरण जर पाहिलं तर लाखाच्या पटीमध्ये, परंतु एकाच रूटवरती बस व्यवस्था चालते, तर हे कुठेतरी आपल्याला थांबवावं लागेल. आणि किरकोळ जे काही ट्रॅफिकचा विषय येतो तर त्याच्यावरती लक्ष द्यावं लागेल, कारण लहान मुलांना स्कूलमध्ये जाताना आपल्या जे ट्रॅफिक आहे त्याला खूप मोठी म्हणजे समस्या झालेली आहे की त्याला सर्वांना सामोरं जावं लागतं. विद्यार्थी वेळेत शाळेत जात नाही, नागरिकांना रस्ता ओलांडता येत नाही, वयोवृद्ध माणसांना त्या ठिकाणी अनंत अडचणी येतात की जर कुठं पुण्याला वगैरे जायचं असेल तर त्यांना आपण बेकराईपर्यंत बसस्टॉपपर्यंत कसं जावं किंवा रिक्षा स्टँडपर्यंत कसं जावं, एवढे जबरदस्त त्या ठिकाणी ट्रॅफिक आहे. तर ती व्यवस्था सुधारण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. रस्त्याचं रुंदीकरण असेल, रस्त्याचं डिवायडेशन असेल, ज्या ठिकाणी पातवे करता येईल त्या ठिकाणी पातवे करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी आमच्या माध्यमातून करणार आहोत.
सामाजिक कार्य तर सर्वजण करतच असतात, मात्र वाढत्या गुन्हेगारीवरती आळा घालण्यासाठी कोणी त्यावरती बोलत नाही, त्यावरती आपण काय उपाययोजना करणार आहात?
निश्चितच जर पाहिलं तर आपला भेकराई आणि गंगानगर परिसर असेल, डमाळवाडी परिसर असेल तर जसं नागरीकरण झपाट्याने वाढतंय तसं त्या नागरीकरणामध्ये येणारा प्रत्येक वर्ग हा चांगल्याच प्रकारचा आहे असं नाही आहे. तर त्या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रातील लोक वास्तव्यास आहेत. आणि गुन्हेगारीचं क्षेत्र जर म्हणाल तर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे पुण्यामध्ये जे काही गुन्हेगारी घडती त्याच्यातले दहा गुन्ह्यामागे कुठल्या तरी एका गुन्ह्यामध्ये भेकराई गंगानगर परिसरातील व्यक्ती आढळून येतो. तर ह्याला कुठेतरी आळा घालण्याकरता आमचे निश्चितच उपाययोजना असतील. त्या ठिकाणी जे काही अवैधपणे धंदे चालू आहेत, मग ते दारूचे असतील, सिगारेट वगैरे असतील, आज लहान लहान मुलं इतकी व्यसनाधीन झालेली आहेत की आपणही कधी विचार करू शकत नाही अशी व्यसनं त्या मुलांना लागलेली आहेत. छोट्या छोट्या टपरीवरती नाही ती व्यसनाची साधनं त्या मुलांना मिळतात. आज आम्ही स्कूल चालवतो त्यामुळं आम्हाला माहिती आहे नववी दहावीचे विद्यार्थीच त्या ठिकाणी नको त्या व्यसनाच्या आहारी जात आहेत, आईवडिलांचं ऐकत नाही आहेत, त्यांच्यामध्ये एक उग्रपणा तयार होतो आहे आणि जे काही शिक्षक त्यांना शिक्षण देत आहेत त्याच्यापासून ते अलिप्त राहून नको त्या विषयाला, नको त्या मार्गाला लागतात. आणि जर समजा तिथून पुढं त्यांना जर व्यसन करण्याकरता पैशाची जर कमतरता भासली तर ते घरामधील वस्तू चोरी करायला सुद्धा ती मुलं घाबरत नाही. त्यामुळे त्या गुन्हेगारीला आणि ते जे अवैध धंदे आहेत त्याच्यावरती आळा घालण्याकरता आम्ही त्या ठिकाणी निश्चित प्रयत्न करू, एवढं मी या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.